पंढरपूर नगरपालिकेच्या नूतन नगराध्यक्षा सौ यांनी आज संत नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन घेत आणि श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन आपला पदभार स्वीकारला आहे आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सौ प्रणितीताई भालके या विठ्ठल मंदिरात येऊन संत नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या विकासासाठी शक्ती आणि युक्तीचा आशीर्वाद मागितला आहे खरं तर सौ प्रणितताई भालके यांनी निवडणुकीदरम्यान आपल्या प्रचाराचा शुभारंभ देखील याच नामदेव महाराजांच्या पायरीचे दर्शन घेऊन सुरुवात केली होती त्यामुळेच त्यांना यश आल्याचं बोललं जात आहे यासाठी आजही त्यांनी नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन घेऊनच आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे या प्रसंगी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती <स्थिस्थ> पदभार स्वीकारला आहे काय बघू काय प्रथम तर मी सर्व पंढरपूरकरांचं तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत प्रथम तर मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते काय आव्हान पदभार आहे ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही ही प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या ख रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे काय चॅलेंज वाटते वाटतं नाही मला आव्हान वगैरे काही वाटत नाही कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझ्या आहेत समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी स सा, इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत कुठलाही गट तट पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व जण असतील चा असं आता तर तसं काही नाही असं काही नाही आहे सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत सध्या तर असं काही आमचं हे नाही आहे सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालवलेल्या सर्व सगळ्यांना समावेशक असं घेऊन सर्वांना सोबत घेऊनच इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय कुटुंब निर्णय घेऊन नगरपालिकेच्या निवडणुकीतून आले